नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी या विषयाच्या संदर्भातील I am P question म्हणजेच महत्त्वाचे प्रश्न बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीससाठी आपण घेऊन आलेलो आहोत. जॉग्रफी म्हणजे भूगोल या विषयाच्या संदर्भात ऑलरेडी आपण एक प्रकरण एक ते प्रकरण चारपर्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याच्या आधी आपण नकाशामध्ये बाबी दाखवा हा जो प्रश्न आहे त्याच्या संदर्भात देखील व्हिडिओ अपलोड केलेला होता. आज प्रकरण पाच ते आठ या प्रकरणांच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती आपल्याला अभ्यास आहे. सुरू करूयात पहिलं प्रकरण, प्रकरण पाच. यामध्ये पहिला प्रश्न आहे, उद्योगांच्या स्थानिकरणावरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. बोर्ड परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. त्यानंतर साखर उद्योगावरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. उद्योगांमध्ये कुठल्याही उद्योगावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वाहतुकीची उद्योगांच्या विकासातील भूमिका ही देखील महत्त्वाची आहे, त्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल. उद्योगांचे वर्गीकरण दिलेलं आहे, त्या वर्गीकरणाचाही अभ्यास करा. धनबाद या खनिज बहुल क्षेत्रात लोहपोलाद कारखाने स्थापन झालेले आहेत. कारणांमध्ये प्रश्न विचारला जातो, याच्यावरती कारण करून ठेवायचं आहे तुम्हाला. सहावा प्रश्न आहे, दक्षिण अमेरिकेतील उद्योगांच्या विकासाला अवरोध ठरणारे घटक कोणते? त्यानंतर सात, प्राथमिक व्यवसाय आणि दुय्यम व्यवसाय फरक स्पष्ट करामध्ये विचारला जातो आणि इतरही ठिकाणी सेपरेट प्रश्न त्याच्यावरती विचारला जाऊ शकतो, तर त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचं प्रकरण आहे प्रकरण क्रमांक सहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, व्यापारावरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. दोन, देशाच्या विकासात वाहतूक व्यवस्थेचे स्थान महत्त्वाचे असते, कारण द्या मध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तिसरा आहे, तृतीयक आणि चतुर्थक व्यवसायांची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. मी तुम्हाला सांगितले हे व्यवसायांचं महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचाही अभ्यास आपल्याला करायला लागेल. त्यानंतर वाहतुकीचे महत्त्व आहे, याच्यात हवाई वाहतूक मी घेतलेली आहे. हवाई वाहतुकीचे महत्त्व वाढत आहे, कारणांमध्ये विचारलं जाईल. जल वाहतूक आणि हवाई वाहतूक फरक विचारला जातो, कुठल्या तरी वाहतुकीवरती फरक येतो, रस्ते वाहतूक, रेल्वे वाहतूक.
सोपा आहे, पण अभ्यास करून ठेवा, एकदा वाचून ठेवा, म्हणजे परीक्षेमध्ये सहज पटकन लवकर तुम्हाला ते प्रश्नाचे उत्तर आठवतील. सहा, भौगोलिक विविधता ही व्यवसायास कारणीभूत ठरते, कारण सांगायचं आहे. कारणांमधलेही प्रश्न आपण घेतलेले, फरकांचे घेतलेले आहेत आणि इतर दीर्घोत्तरे आणि थोडक्यात उत्तरांचे प्रश्न घे. सातवा आहे, मोबाईल आणि भ्रमणध्वनी उपकरण सध्या फार उपयुक्त आहे, कारणांमध्ये विचारलं जाऊ शकतं. यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण आहे प्रकरण क्रमांक सात. प्रकरण क्रमांक सात मध्ये महत्त्वाचे प्रश्न पहिला आहे, प्रादेशिक विकासावरती परिणाम करणारे घटक. हे परिणाम करणारे घटक जे आहेत ते बरेच ठिकाणी आहेत, बरेच प्रकरणांमध्ये आहेत आणि दीर्घोत्तरीमध्ये त्याच्यावरती जास्त प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते, तर त्यामुळे त्याचा अभ्यास महत्त्वाचा आहे. दुसरे, प्रादेशिक असंतुलन कमी करणारे धोरण स्पष्ट करा. असंतुलन कमी करण्याचं धोरण. तीन, कार्यात्मक प्रदेश आणि औपचारिक प्रदेश फरक विचारला जातो, फरकांसाठी महत्त्वाचा आहे. चार, निरक्षरता, दारिद्र्य यांसारख्या घटकांचा प्रादेशिक विकासावरती परिणाम होतो, कारणे त्यामध्ये प्रश्न विचारला जाईल. पाच, संसाधनांनी सधन असलेले प्रदेशही अविकसित असतात, कारण सांगायचे. नेक्स्ट सहावा प्रश्न आहे, प्राकृतिक प्रदेश आणि राजकीय प्रदेश फरक स्पष्ट करा. सातवा आहे, भारतातील प्रादेशिक असंतुलनाची कारणे स्पष्ट करा. थोडक्यात उत्तरांमध्ये प्रश्न विचारला जातो त्याच्यावरती. यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण पाहूयात. पुढचं शेवटचं प्रकरण आहे प्रकरण क्रमांक आठ. पहिला प्रश्न आहे यामध्ये, भूगोलाचा इतर विषयांशी असलेला संबंध स्पष्ट करा. बरेच विषय आहेत, त्यांच्याशी जॉग्रफीचा कसा संबंध येतो यावरती दीर्घोत्तरी प्रश्न आहे. छोटे छोटे प्रश्नही काही वेळेस विचारले जाऊ शकते. दुसरा आहे, प्राकृतिक मानवी भूगोलाच्या शाखा थोडक्यात स्पष्ट करा. नेक्स्ट तिसरा प्रश्न, भूगोल अभ्यासकाची कौशल्य स्पष्ट करा. चार, निसर्गवाद आणि संभाव्यवाद फरक स्पष्ट करा मध्ये प्रश्न येतो याच्यावरती. पाचवा आहे, प्राकृतिक भूगोल आणि मानवी भूगोल फरक विचारला जाईल.
सहा, भूगोल विषयाचे स्वरूप स्पष्ट करा. महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या प्रकरणात आपण सहाच प्रश्न निवडलेले आहेत. प्रकरण एक ते प्रकरण सात पर्यंत प्रत्येक प्रकरणामध्ये आपण सातच प्रश्न सिलेक्ट केलेले आहेत आणि या सात प्रश्नांचीच आपल्याला सात बोर्ड परीक्षेमध्ये मिळणार आहे. त्यामुळं प्रत्येक प्रकरणातले हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न अभ्यासून ठेवा. जॉग्रफी देखील सोपा विषय आहे, परंतु आपण थोडंसं दुर्लक्ष करतो आणि त्याचा परिणाम आपल्याला हे विषय अवघड वाटतात. परंतु समजून घेऊन जर थोडाच अभ्यास केला पण समजून घेऊन केला तर नक्की त्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे आपण जॉग्रफी विषयाच्या संदर्भामध्ये I am P question पाहिलेले आहे. यानंतर वेळ मिळाल्यानंतर इतर जे काही प्रश्न राहिलेले असतील प्रश्नपत्रिकेमध्ये त्यावरती देखील आपण नजर टाकणार आहोत. आणि अर्थशास्त्राच्या अभ्यासासारखाच जर परीक्षेच्या आधी वेळ मिळाला तर आपण एक मार्काचे प्रश्न देखील आत्तापर्यंतच्या बोर्ड परीक्षांमध्ये आलेले तेही विचारात घेऊयात, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा परीक्षेच्या वेळेस होईल. यानंतर इतिहास विषयाच्या बाबतीत देखील बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कमेंट आहे, तर नेक्स्ट व्हिडिओ आपण इतिहास या विषयाच्या संदर्भातच अपलोड करणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.